आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, Nava Maharashtra News सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. प्रत्येकाच्या हाकेला नेहमी साथ देणाऱ्या गणपतराव दादांचा एक हृदयस्पर्शी अनुभव आज पाहायला मिळाला. तो म्हणजे दत्त कारखान्यातून दादा जयसिंगपूर येथे कार्यक्रमाला निघत असताना कारखाना ते केपीटीच्या मध्ये एक अपघात घडला होता. गर्दी का झाली आहे पाहतो तर एक महिला खाली पडली होती, तिला उठताही येत नव्हतं. अशा वेळी आदरणीय गणपतराव दादा पाटील यांनी आपली गाडी थांबवून विचारपूस केली. त्यावेळेस शांत न बसता एका क्षणाचाही विलंब न लावता गणपतराव दादांनी गाडी फिरवून घेण्यास सांगितले व त्या महिलेला पाहून दादांनी त्या महिलेला आपल्या गाडीत घातले व दत्त कारखान्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. या नेत्यांचे आपण अनेक रूप पाहिले, पण आजचा रूप हे देवदत्तासारखे होते. शेती, सहकार, राजकीय क्षेत्राबरोबरच आपले दादा सामाजिक क्षेत्रात प्रत्यक्ष सहभाग घेऊन स्वतः कार्यही करत आहेत, हेच आज पाहायला मिळालं.